हां, बघा पुढचा प्रश्न. मित्रांनो, थोडा खासीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडा समजवण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होत आहे, समजून घ्या तुम्ही. बघा काय आहे प्रश्न. दोनशे पन्नासचा चौदा टक्के प्लस एकशे पन्नासचा एक्स टक्के बरोबर एकशे चाळीस. सोपा प्रश्न आहे ना हा. त्याच्यात काय आहे कठीण? काय आहे कठीण? काय आहे? दोनशे पन्नासचा चौदा टक्के प्लस एकशे पन्नासचा एक्स टक्के बरोबर एकशे चाळीस. आलं बरं. हा तर डिजिट सम पद्धतीने, वेदिक मॅथ्स पद्धतीने एका सेकंदाचा प्रश्नाचं उत्तर आहे तो. आलं लक्षात? पण आपण नॉर्मल वेनी चालूया. आता बघा, हा एक शून्य कापला आपण, हा एक शून्य आपण इथं कापला. बे पंचे दहा, बे साती चौदा, पाच एका पाच, पाचा पाचा पंचवीस आणि साता पाचा पस्तीस प्लस हा शून्य हा शून्य, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा, म्हणजे तीन एक्स भागीला दोन बरोबर एकशे चाळीस. आला की नाही आला? मग तीन एक्स भागीला दोन बरोबर एकशे चाळीस, हा प्लस आहे तिकडे गेल्यावर मायनस होणार, बरोबर. मग तीन एक्स भागीला दोन बरोबर एकशे पाच होईल ना?
हो, एकशे पाच.
एकशे पाच. मग तीन एक्स बरोबर एकशे पाच गुणिला दोन भा दोन, मग एक्स बरोबर एकशे पाच गुणिला दोन भागीला तीन. आलं लक्षात? एवढं समजलं की नाही समजलं? मग तीन तिरी नऊ, तीना पाची पंधरा, पस्तीस गुणिला दोन म्हणजेच किती? सत्तर. फायनल आन्सर सत्तर. आलं की नाही आलं? अशा प्रकारे हा प्रश्नाचा आन्सर काढतात.